मी देविदास जाधव, तालुका खटाव, सातारा जिल्हा.
खटाव तालुका खरं तर हा दुष्काळी तालुका, मान आणि खटाव हा अत्यंत दुष्काळी.
अत्यंत दुष्काळ. सगळ्यात जास्त यावर्षी पाऊस पडला,
दुष्काळीवाल्यांना परमेश्वराने सुद्धा चांगले दिवस दिलेले आहेत.
त्यामुळे यावर्षी जरा माल स्पॉट येणे हा लय प्रकार झाला आमच्याकडे, सगळ्यात जास्त.
हा ठीक आहे, पण स्पॉट येणं हा प्रकार तर होणार जास्त पाऊस असल्याने.
एक एक महिना अजिबात गॅपच नव्हता, असली परिस्थिती झाली.
बर, आता अशा वेळेस खटाव तालुक्यात, मान तालुक्यात ग्राहक लोक भरपूर येत असतात जाग्यावर घ्यायला, भरपूर येत असतात.
लय लय लय.
हे माझे आत्तापर्यंत अनुभव आहे, कारण चांगला असेल तर कुणी पण येणार आहे.
मी बाग तोडायच्या अगोदर मला वाटतं 2-2.5 महिन्यापूर्वी तुमचा KD Chavan चौधरीचा हा चॅनलचा बघितला, स्टार्ट केला. तिथून पुढं मला बघत गेलो, रोज वेगवेगळं बघायला मिळालं की तुमच्या शेतकऱ्यांना भेटी किंवा असं संवाद साधणे सगळ्यात महत्त्वाचं. असं कुठंच कुठंच बघितलं नाही मी. आता आल्यानंतर जी सेवा असते शेतकऱ्यांना असं कुठंच नाही हो. लय म्हणजे बेकार अवस्था होती मार्केटला गेली. म्हणलं ठीक आहे ना, जागेवर एक व्यापारी बोलला की तुमचा माल आलं सांगा. चल म्हणलं सांगतो सांगतो, बघतो काय करायचं माल आल्यानंतर. नंतर परत 2 दिवसापूर्वी म्हटलं आता माल काढून घ्यावा, स्पॉट वाढतच चालला होता, थांबण्यात काय मजा नाही. मग 2 दिवसापूर्वी परत तुमचा मेसेज बघितला. मी रोज बघतोच, सकाळी माझं ध्यान असतं कवाश मेसेज ओपन होतं या त्यावेळेस. बघितल्यानंतर म्हटलं आपलं डायरेक्ट जायचं मार्केट.
पण आता ज्यावेळेस चांगला असतो त्यावेळेस आपल्याला वारंवार खेट्या आपल्या दारात घातल्या जातात व्यापाऱ्यांकडनं. पण ज्यावेळेस असं टीक आल्याच्या नंतर ग्राहकांनी काय अशी मागणी केली,
मग नाही ना, तेच महत्वाचं आहे.
मग हे लक्षात घ्या, तुमच्या नशिबाने आज चांगला माल दिसला तर तुम्ही लगेच तुमच्या दारात येणार, म्हणजे चांगला माल आहे तुमच्याकडे येणार. हलक्या मालाच्या वेळेस मी त्या व्यापाऱ्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे.
नाही ना, ठीक आहे, परत गावतील ना कुठं, परत आपण देणारच नाही त्यांना.
गावठी हा, पण हे आज तुम्ही इथं हलका ना, आता इथं तुम्ही खाऊ शकत नाही असे माल 30 आणि 40 आणि 50 रुपये किलो आज विकतायत.
महत्वाचा मुद्दा
म्हणजे मी हा विचार करतोय की डॅमेज मी 48 रुपये एक लॉट विकलेला आहे, ह्या डॅमेजचं काय करत असतील? पण यातला एक एक दाणा काढून ते चांगल्या हॉटेलमध्ये किंवा चांगल्या स्टॉलमध्ये विक्री व्यवस्था इथं शहरात असल्यामुळं याचे सुद्धा पैसे होत असतात. आणि त्यामुळं खटाव तालुका हा जरी मान तालुका दुष्काळी असेल तर यावर्षी पाऊस जास्त असेल आणि तुमच्या काही ट्रीटमेंट चुकले असतील आपण असं म्हणू की, कारण पावसाचा एवढा अंदाज नसल्यामुळे तुम्ही बुरशीनाशक मारता आली नसतील किंवा
बंदच नाही. पाऊस म्हणजे मारल्यानंतर सुद्धा उपयोग झाला नाही. काय काय वेळेस धुवून गेले लगेच औषध, आता मारलं की लगेच पाऊस चालू, अशा वेळेस काहीच करू शकत नाही.
ठीक आहे, पण इथं आल्यानंतर तुम्हाला समाधान नक्की झालं. ठीक आहे, असे नवीन नवीन शेतकरी येत असतात की जागेवरती त्यांना ज्यावेळेस मान आणि खटाव हे माझ्या नजरेमध्ये गेले 15-20 वर्ष त्या गावातनं त्या तालुक्यातनं माल आला तर तो एक नंबरच येत होता. पण आज पावसामुळे जर माल खराब येत असेल आणि व्यापारी जागेवर घेत नसेल तर आपण एक लक्षात घ्या की चांगल्या वेळेस तर सगळेच आपल्या बरोबर असतात, वाईट वेळेस आपल्या बरोबर असणारी व्यक्ती ही गरजेची असते. आणि
आणि मला कटिंगवाले आहेत का नाही त्यांनी बरे सांगितले, ह्या व्यापाऱ्याकडे माल लाव, त्या व्यापाऱ्याकडे माल लाव. मी म्हटलं ठीक आहे, ऐकून घेतलं सगळ्या. आता बोलतेच म्हटलं आपल्याला कटिंगवाले फलटणचे वगैरे असतात, बोलतेच म्हटलं ऐकून घ्यायला काय हरकत आहे, आपल्याला कुठं जायचं तिकडे जायचं, आपण सगळ्याच ऐकून घ्यायचं.
ऐकावे जनाचे करावे मनाचे. त्यामुळं तुम्ही हे लक्षात घ्या, कटिंगवाल्यापासून एजंट नेमलेले, जे तुमच्या बागा छाटत्यात तिथून एजंट नेमलेले, त्याच्या थ्रू तुम्हाला कॉन्टॅक्ट, म्हणजे ही टोळी पकडायची, त्याच्या थ्रू ते शेतकऱ्यांचे कॉन्टॅक्ट पकडायचे, कुणाची बाग चांगली ती त्याची सुद्धा माहिती घ्यायची. त्यामुळे आपण सावध राहिलं पाहिजे, आपण मार्केटिंगला मोकळं फिरायला पाहिजे. हे मी जे वारंवार सांगतो, जर मोकळं फिरायला तर तुम्हाला चार दलालातला फरक कळेल. आज चार अडती तुम्ही फिरला, चार मार्केट फिरला, तर त्याच्यामध्ये तुमचा नक्कीच फायदा झाल्याशिवाय राहणार नाहीये. बरोबर का? ठीक. वापरा नवीन.
माझं नाव महेश आळेकर. मी तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर इथून आलेलो आहे.
पहिल्यांदाच आलेला आहे तुम्ही?
नाही, मग हे आलतो मी 8 तारखेला एकदा आलतो.
हा, म्हणजे ह्याच वर्षात पहिल्यांदा आलेला आहे.
हो हो हो.
याच्या अगोदर बाग नवीनच आहे आपली का जुनी बाग आहे?
नाही, 2 वर्षापूर्वीची बाग आहे, पण ह्या वर्षी आता मी आलोय. मागच्या वर्षी भावाकडे होतं ना, मी इकडं पुण्यातच होतो कामाला.
ठीक आहे. मग आता काम सोडून देऊन आपण बागेचंच काम करताय.
हो.
मग कामाचा जो मोबदला भेटत होता तो शेतामध्ये भेटतोय का कमी भेटतोय?
नाही, आता ह्या वर्षी कसं पाऊस नवीन असल्यामुळे अनुभव कमी, त्याच्यामुळे थोडं आपलं डाग आला, त्याच्यामुळे व्यवस्थित नाही आलं.
मग आता तिथं काम करत होतो तेव्हा ती ड्युटी कंटिन्यू तेवढ्या वेळेत आपल्याला करावीच लागत होती, एक मिनिटं सुद्धा हलत नव्हतो आपण.
हो. नाही.
मग शेतामध्ये तशीच जर ड्युटी लावली आणि प्रत्येक झाड ना झाड आपण तपासलं, झाड ना झाड तपासलं आणि प्रत्येक पाना फुलावरती काही औषधं मारण्याची गरज आहे ती शोधून आपण जर मारलं तर मला वाटतंय तुम्हाला नोकरीपेक्षा जास्त पैसा मिळू शकतो.
हो.
इथं आल्यानंतर असा काय वाईट अनुभव मिळाला असा तुम्हाला काय?
नाही, इथं नाही वाईट. कारण मी एकदा एक Nashik ट्रिप केली होती मी, त्यापेक्षा मला इथं अनुभव चांगला आला, त्याच्यामुळे मी दुसऱ्यांदा आता 4 दिवसातच इथं आलो, परत दुसरा तोडा घेऊन.
Nashik म्हणजे आमच्याकडेच केली का दुसरीकडं?
नाही.
दुसरी नाव नका सांगू, दुसरीकडे गेली.
हो, दुसरीकडे गेलो.
एक लक्षात घ्या, Nashik शहराला आपण नाव ठेवण्यापेक्षा Nashik मध्ये आपण व्यवस्था ती तेवढी तगडी केलेली पुण्यासारखीच. ज्यांना Nashik ला जायचे जाऊ शकता, पण मी सांगतो की महाराष्ट्रात कोणत्याच मार्केटला, म्हणजे आमच्या दोन्ही मार्केटला सुद्धा टॉप मालाला रेट मिळणार नाहीये, Nashik ला मिळणार नाही, इंदापूरला. पण जे मीडियम माल हे दोन्हीकडे सेम आहेत, तिन्हीकडे सेम आहेत. पण इथं एक लोकांची भावना आहे की फक्त इथं चांगलंच विकलं जातं, पण तुम्ही पाहिलं असेल तर हलकं सुद्धा चांगल्या रेटमध्ये विकतं, मीडियम पण चांगल्या रेटमध्ये विकतं आणि टॉपला इथं रेट मिळतात ते कुठंच मिळू शकत नाही. हे अनुभव मिळाला.
हो.
त्यामुळं Nashik Nashik नुसतं म्हणण्यापेक्षा आता Nashik ला पण आपण आहे, त्याही मार्केटला कोणाला जायचं असेल तर जाऊ शकता. बरोबर? ठीक आहे, धन्यवाद.